श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद प्रभूंनी पाठवलेला हा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. देवाचे तिन्ही अवतार तुमच्या पुढे आले आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार श्री दत्तात्रय भगवान, जे तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी रूपात तुमच्या पुढे आले आहेत. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामींना बोलून दाखवा, भगवंताला सांगा आणि मग बघा चमत्कार. तुमच्या समस्येवर कधीतरी काही उपाय तुम्हाला मिळाला असेल तर देवाला धन्यवाद करायला विसरू नका. देव कधीही भक्ताची परीक्षा पाहत नाही. तुम्हाला असे वाटते की वेळ कठीण आहे, देव माझी परीक्षा पाहत आहे, पण देव निरंतर तुम्हाला साथ देत आहे. तुमच्या कर्मावर देवाची नजर आहे, तेव्हा निरंतर चांगले कर्म करत राहा. कधीही कुणाच्याही मनाविरुद्ध जे काही कार्य केल्या जाते ते देवालाही खूप काही आवडत नाही. देव म्हणतात, बाळा, तू निश्चल हृदयाने चांगल्या साफ मनाने जे काही कर्म करतोस ते माझ्यापर्यंत येतात, मला पोहोचतात. तू केलेली मनापासून श्रद्धेने भक्तीने माझी प्रार्थना मी ऐकतो आणि तुला आशीर्वादित करतो. देव म्हणतात, बाळा, कुणावरही सूड उगवण्याचा काहीही विचार करू नकोस, कारण मी तुझ्यातच निवास करतो. तुझे अंतःकरण, तुझे हृदय साफ असावे, निश्चल असावे, मी अशी तुला आज्ञा करतो. तुझ्या मनात कुणाविषयी वैर ठेवू नको, कारण ते वैर तुला सुखाने जगू देत नाही, जीवनात प्रगती करू देत नाही. म्हणूनच मनातले वैर, शंका काढून टाका. देव जेव्हा तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुम्हाला खूप काही असे अनुभव येऊ लागतात जे तुमच्यासाठी सुख वाढवणारे, आनंद वाढवणारे आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मागील काळात तुम्ही जे काही सहन केले आहे त्यामुळे तुम्ही काही काळात दुःखी होतात. तुम्ही जे काही सोसले आहे त्या काही चुकीच्या लोकांमुळे तुम्हाला काही सहन देखील करावे लागले आहे. पण तरीही तुझ्या मनात चुकूनही कोणाचे नुकसान होणार नाही याची कल्पना देखील घेऊ नकोस. बाळा, मी तुझे कर्म पाहत आहे. बाळा, तू जर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो तर आता तुझे चांगले दिवस नक्कीच सुरू होतील. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. या संदेशाला आपल्या प्रियजनांना आणि तुमच्या आवडत्यांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्या भाग्यात नक्कीच चमत्कार देतील. जर तुम्ही चमत्काराची आशा करत आहात तर श्री स्वामी समर्थ माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देवावर विश्वास ठेवा, तो आपल्याला तोडू देणार नाही. गमावल्यावरचं काहीही असं नाही की ते तुम्ही प्राप्त करणार नाही, कारण देव म्हणतात, बाळा, तू जे काही मागील काळात गमावलं आहे त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वासाने हा संदेश पुढील की तीन मिनिटे ऐकून घे, कारण तुझ्या भाग्यात चमत्कारिक आशीर्वाद मीच पाठवत आहे. जेव्हा तुम्ही जे काही मागता आणि प्रगतीसाठी प्रयत्न करता तेव्हा मीच तुम्हाला सावरतो, मीच तुम्हाला त्या मार्गावर नेतो, तुमची प्रगती घडवून आणतो, तुम्हाला ते मार्ग दाखवतो. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुम्हाला मागील काळात ज्यांनी कोणी दुखावले आहे आता त्या वेदना संपण्याची वेळ आली आहे. रडण्यास देखील असक्षम करते, बोलणे तर सोडूनच द्या. ज्यामुळे तुम्ही दुःखी आहात ते सर्व काही मला सोपवून निश्चिंत व्हा, कारण देव तुमची रक्षा करत आहे, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. ज्या काही मनाला तुमच्या खोलवर वेदना झालेल्या आहे, कुणी तुमचे मन दुखावले आहे, त्यामुळे तुम्ही ते दुःख सहन करत आहात. पण आता काळजीमुक्त राहा, कारण तुमचे ते नाते देखील आता घट्ट केल्या जाईल जे तुमच्यापासून दुरावलेले होते. तुमच्या गरजा पूर्ण केल्या जातील, तुम्हाला सर्वोत्तम आशीर्वाद प्राप्त होतील, यावर विश्वास ठेवा. देव कृपाळू आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी कुणी तुला मागील काळात फसवण्याचा प्रयत्न केला आहे आता त्यांच्यासाठी ते असे द्वार उघडण्यात आले आहे जिथे पोहोचताच ते आता कुठेही पुढे जाऊ शकणार नाही. त्यांना त्यांची प्रगतीही साध्य होणार नाही, ते त्या मोठ्या यशाचे हकदार होणार नाहीत. आता असे द्वार त्या तुझ्या खूप विरोधकासाठी उघडल्या जातील, पण तू काळजीमुक्त राहा. तुझ्यासाठी देव असे द्वार उघडणार आहे जिथून तुझी प्रतीक्षा संपेल. तुझ्यासाठी सुख, समाधान, आनंद आणि आरोग्य येत आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि पुढे जाताना एक प्रयत्न कर, कारण देव तुझ्या पाठीशी उभा आहे याचा तुला अनुभव येईल. सर्व काही काळजी दूर होईल. जे कोणी तुझ्यावर आज टीका करत आहेत, जे कोणी तुझ्याबद्दल काही विरोधात बोलत आहे त्यांना ते करू दे, बोलू दे. तू काही तिकडे लक्ष देऊ नकोस. आपल्या कार्यात अधिक वेगवान कसे पुढे जाता येईल यावर तू विचार कर, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे.
देव म्हणतात, बाळा, खूप काही स्वप्नांचा गुलाम होऊ नकोस, कारण स्वप्न पूर्ण होण्यासाठी काही काळ लागतो. तर निश्चिंत राहा आणि जेव्हा तू तुझ्या मुलाबाळांकडे अधिक प्रगतीकडे लक्ष देशील तेव्हा देवही तुला ते आशीर्वाद प्राप्त करून देतील. विश्वास ठेव, पुढील काळ हा तुझाच विजयाचा काळ आहे. बाळा, मागील काळात जे काही घडून गेले आहे त्यावर जास्त विचार करणे सोडून दे. किमान तुझ्या आयुष्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी सर्वोत्तम असतील. तुम्ही ज्या आरोग्याची प्रार्थना करत आहात, तुम्हाला सुखी जीवन हवे आहे, चांगले आरोग्य हवे आहे, तर ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल, यात शंका घेऊ नका. जेव्हा तुमचे मन शंका कुशंकांमध्ये गुरफटते तेव्हा ते पुढे जाण्यापासून थांबते. म्हणूनच या गुरफटण्यापासून थांबवा. हजारो हजारो लोक देवाची प्रार्थना करत आहेत, पण तुला निवडून आज तुझ्यापर्यंत हा देवाचा प्रभावी संदेश आला आहे. तर स्वतःला भाग्यशाली मान. तुझ्यासाठी आनंदाची बातमी येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्ही तुम्हाला आवडणारे काही कार्य आता करत नाही, त्यामुळे तुम्ही निराश दिसता. पण तुम्ही ते परत सुरू करावे ज्यात तुमचे मन रमायचे, तुम्हाला आनंदाची प्राप्ती व्हायची, ते कार्य देखील तुम्ही सुरू करावे. जर तुमची खेळकर वृत्ती आहे, तुमचे मन खूप लहान मुलासारखे जरी असले तरीही तुम्ही तो आस्वाद घेताना मागे पुढे पाहू नका, कारण देव हा तुमच्या आनंदातच आहे. जेव्हा तुमचे मन आनंदी होते तेव्हा देवही अधिक प्रसन्न होतात, तुम्हाला चमत्कार देतात. जर तुमच्या आयुष्यात तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत असेल तर आता ही वेळ गेलेली नाही. देवाची प्रार्थना करा आणि देवाला सांगा की हे देवा, मी जर त्या गोष्टींसाठी परिपूर्ण कार्य केले आहे तर ते मोठे आशीर्वाद माझ्या मार्गात द्या, मला ते हवे आहेत. देव तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीचा हा संदेश जो कोणी स्वामी भक्त ऐकत आहे त्याच्या जीवनात कधीही अंधार येणार नाही. देवाचा लख प्रकाश त्याच्या जीवनावर पडून त्याच्यासोबत शुभच शुभ घडत राहील. खूप काही वर्षांनी असा योग आला आहे. देव तुमची मोठी इच्छा पूर्ण करणार आहे. ज्यांनी कोणी हा संदेश ऐकताना कंटाळा केला नाही त्याची मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद स्वामी माऊली त्यांना देवोत. स्वामी माऊली त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.